नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेचा आजचा 13 डिसेंबरचा भाग म्हणजे रहस्यांचा महास्फोट घेऊन आलाय. नागराजने प्रियाला फोन करून विचारणा केली तेव्हा प्रियाने थेट सांगितले की ज्या महिपतला ते शोधत आहेत तो तुळजापूरमध्ये नागेश्वर घोरपडे यांच्या लग्नघरात लपला आहे. नागराजला आनंद होतो, पण प्रिया लगेच धोक्याची जाणीव करून देते. ती म्हणते, हा लॉटरी प्लॅन नाही तर बॉम्ब असू शकतो. महिपत निसटला तर तो किल्लेदारचे नाव जगाला सांगेल. प्रियाच्या सांगण्यावरून नागराज अत्यंत रिस्की प्लॅनसाठी तयार होतो, जो महिपतला किडनॅप करण्याचा आहे. इकडे लग्नघरात सायलीला अचानक बाबू दिसतो. 22 वर्षांपूर्वीच्या अपघाताची ती थरारक दृश्य सायलीच्या डोळ्यासमोर पुन्हा येतात. "बाबू, थांब, कुठे जाऊ नकोस," असे म्हणून सायली त्याच्या मागे धावते. बाबू घाबरून पळ काढतो, कारण त्यालाही सायलीची ओळख पटते. सायलीचा पाठलाग अर्जुन करतो, तर नागराज आणि प्रिया महिपतला पकडण्यासाठी आउटहाऊसच्या दिशेने जातात. आउटहाऊसच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावलेले असते. नागराज घाई करतो तेव्हा प्रिया त्याला धीमेपणाने कुलूप तोडण्याचा सल्ला देते. "काका, दगडाला सायलेन्सर नाहीये, आवाज झाला तर महिपत सावध होईल." नागराज रुमालाच्या मदतीने कुलूप तोडून आत शिरतो, पण महिपत तिथे नसतो. तेवढ्यात महिपत मागून येतो आणि प्रियाचा अंबाडा पकडतो. आता होणार डबल धमाका. चूक करणारी चुनरी आणि डराव डराव करणारा बेडूक म्हणजे नागराज दोन्ही सापडले. महिपत कोणावरही विश्वास ठेवत नाही आणि जुने वैर आठवून नागराज आणि प्रियाला मारण्याची धमकी देतो. नागराज महिपतला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण बिथरलेला महिपत पिस्तूल चालवतो, म्हणजे गोळीबार होतो आणि तिथून पळ काढतो. दुसरीकडे अर्जुन आणि सायली बाबूचा पाठलाग करत असतात. रस्त्यावर पडलेल्या बाबूच्या वस्तूंवरून ते त्याला शोधत एका विहिरीच्या कडेला पोहोचतात. बाबूक जखमी अवस्थेत तिथे लपलेला असतो. सायली त्याला पाहते, तो पळण्याचा प्रयत्न करतो, पण सायली त्याच्या पायावर चाबूक मारते आणि अर्जुन त्याला पकडतो. अर्जुन त्याला सक्तीने अपघाताचे सत्य सांगायला लावतो. बाबू घाबरून कबुली देतो, "हो साहेब, तो अपघात मीच केला होता." बाबू पुढे मोठा खुलासा करतो. तो 2 वर्षांपूर्वी हॉस्पिटलमध्ये मेला नव्हता, तर महिपत शिखरे त्याला मारायला आला म्हणून त्याने मरण्याचे नाटक केले होते. एका नर्समुळे त्याचे प्राण वाचले आणि जीवाला धोका असल्याने तो तुळजापुरात लपून बसला होता. अर्जुन त्याला पोलिसात न देण्याचे वचन देतो आणि महिपत विरुद्ध मदत करण्यास सांगतो. अर्जुन आणि सायली बाबूजवळ असताना नागराज आणि प्रिया पुन्हा पळणाऱ्या महिपतजवळ पोहोचतात. महिपत पुन्हा प्रियाचा गळा दाबायला लागतो. त्याच क्षणी नागराज मागून येऊन महिपतच्या डोक्यात जोरदार वार करतो. महिपत बेशुद्ध होतो आणि नागराज, प्रिया त्याला किडनॅप करतात.
मालिका आता सर्वात मोठ्या रहस्याकडे वळलीये. बाबू अर्जुनला सांगतो, साहेब, महिपतनेच तो अपघात करायला सांगितला होता, पण हे महिपतचे एकट्याचे काम नव्हते. त्याला कोणीतरी किल्लेदाराने मारायची सुपारी दिली होती. हा किल्लेदार नागराज आहे की रविराज? अर्जुन आता बाबूला किल्लेदाराचा फोटो दाखवणार आहे. बाबू कोणाची ओळख पटवतो हे बघणे महत्वाचे ठरणार आहे. याच दरम्यान सायलीला पुन्हा एकदा त्या अपघाताचे ऐकून त्रास होतो आणि ती अर्जुनला विचारते, मला या सगळ्याचा त्रास का होतोय? लवकरच सायलीचे तन्वी असण्याचे सत्य अर्जुनला समजेल.